Vasundhara news, आपल्या हक्काचे न्यूज चॅनल.
इचलकरंजीत अवैध मावा विक्री प्रकरणी युवकाविरुद्ध शहापूर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल. इचलकरंजी, दिनांक चार फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी शहापूर पोलीस ठाण्याच्या हद्दीत अवैध मावा विक्री प्रकरणी एका युवकाविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार, फिर्यादी आयुब अब्दुल रहमान गडकरी, शहापूर पोलीस ठाणे, इचलकरंजी यांनी दिलेल्या तक्रारीनुसार आरोपी सोहेल आयुब मुल्ला, वय तेवीस, राहणार कारंडेमळा, गल्ली नंबर पाच, शहापूर, इचलकरंजी यांनी कोहिनूर पान शॉप येथे अवैधपणे सुगंधित तंबाखू, सुगंधित सुपारी व माव्याच्या पुड्यांची विक्री करत असल्याचे आढळून आले. दिनांक चार फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी दुपारी एक वाजून सत्तावन्न मिनिटांनी पोलिसांनी कारवाई करत शंभर रुपये किमतीच्या दहा माव्याच्या पुड्या, आठशे रुपये रोख रक्कम, दोन किलो बारीक सुपारी एकशे पंच्याहत्तर रुपये, दोनशे पन्नास ग्रॅम सुगंधित तंबाखू पंधराशे सत्तावन्न रुपये जप्त केली. आरोपीने विक्रीसाठी आणलेल्या माव्याच्या पुड्यावर कोणतेही वैज्ञानिक इशारे अथवा लेबल न लावता त्याची विक्री सुरू ठेवली होती. या प्रकरणी शहापूर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला असून पुढील तपास सुरू आहे.
चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.